आता तुमचा सुद्धा देणार आहे सातारा संस्थांचा निघणार निघणार म्हणजे नाही नाही हो मला मी असं तुमच्यासाठी तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्माने झाले हे मला वैरी समजायला लागले माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या का तर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो मराठ्यांचे पोरं मोठे करायला लागलो म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले आपलेच काही जवळचे लोक फोडायला ला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण ओदून घेतील आपली शहानुकळ्याची पैदाशीही खरं बोलायचं शिकार एखाद्या भंगार जातीला रक्ताने हात मातलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जा जातीला बदनाम करू नका आराम करो शेवटी जात जात असतील कामाला नाही जातच येईल वेळ आल्यावर वेळ आली ना संकट आलं तर धावून दांडक घेऊन जातच येऊ शकते दुसरे मी कधी भेद केला का भाजपच्या मराठ्यांना देऊ नका का आरक्षण काँग्रेसच्या मराठ्यांना देऊ नका शिवसेनेच्या मराठ्यांना देऊ नका राष्ट्रवादीच्या मराठ्यांना देऊ नका आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मर मिळालं आख्या

दारू पिऊ नका मी हात जोडून पाय फडून सांगतो तुमच्या दारू पिऊ देशाच्या पाठवा अशी कणखर जात हे नाही जा तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही कोणीच मायका लाल नाही झाला आणखी तुमची प्रगती रोख फक्त दारू सोडा आणि शेतात कचा काच काम करायचं लाजायचं नाही तर आपल्याला हलवितेन बरं का राजकारण करू नका या मताचा मी नाही पंधरा दिवस फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायचं आपली जात सुधरायचं बघायचे आपल्या पुरी पूर, अधिकारी करायचे बघायचे हे पाचच आहे एकदा जर पोरगन पोरगी अधिकारी झाले ना पन्नास साठ वर्षे टेन्शनच नाही भाऊ कुणाचे सही करायचे कुणाचे नाही करायचे आपल्या लेखी बाईच्या हातात राहिलं पाहिजे नाही तर राहावं लागतं म्हणतो लोकांच्या दारात जाऊन उभा करा आमची एवढी सही प्रतिष्ठा मराठ्यांची वाढली पाहिजे असं कामं करा